अ, आपल्यासोबत अ, आमदार महेंद्र शेठ दळवी आहेत. अ, दळवी साहेब, अ, बेणसे ते खोलेटी अ, ब्रिजचं जे भूमिपूजन आहे ते आपल्या इथे झालेलं आहे. गेली अनेक वर्षाची मागणी होती आणि त्याला खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे. अ, काय सांगाल याबद्दल?
नाही, गेले पंच्याहत्तर वर्ष ज्या पुलाची गरज या भागातल्या लोकांना होती त्या पुलाचा खऱ्या अर्थाने भूमिपूजन सोहळा आमच्या पक्षाच्या नेत्या मीनाताई कांबळे यांच्या शुभ हस्ते झालं आणि आज आजचा हा अतिशय सुंदररित्या कार्यक्रम उद्धवजींच्या संकल्पनेतून या ठिकाणी साजरा झाला, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि विशेषतः बावीस किलोमीटरचा वळसा हा या ठिकाणी दीड खऱ्या अर्थाने आज आपण सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून, बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपये निधी आपण या कामाला देऊन त्याची मान्यता मिळवून खऱ्या काम आदरणीय जाधव पाटील दिलेलं आहे. आणि काही म्हणजे पावसाळ्या अगोदरतीच जसं लोकांची अपेक्षा आहे त्याप्रमाणे हा पूल पुरवला जाईल आणि खरं तर लोकांचा मूलभूत प्रश्न किंवा महत्त्वाचा प्रश्न हा सुटेल अशी माझी अपेक्षा आहे.
अ, उद्धवजी गेले अनेक वर्षासाठी प्रयत्नशील होते, मागच्या सरकारमध्ये हे झालेलं नाही, या सरकारमध्ये आपल्या माध्यमातून झालं, याबद्दल काय सांगाल?
नाही, उद्धवजींचा खूप सारा प्रयत्न आम्ही बघितलं. दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस पर्यंत त्यांनी एवढ्या फेऱ्या माझ्याकडे मारल्यात. मीनाताईंना मला तर प्रत्यक्ष भेटले, सुभाष देसाई यांना भेटले आणि खरं अर्थाने त्याला यश आलं. शिंदे साहेबांना आम्ही त्याची कैफियत सांगितली की साहेब बावीस तेवीस किलोमीटर वळसा हा त्या ठिकाणी वाचला जाईल आणि दीड किलोमीटरच्या अंतरामध्येच हा ब्रिज आहे आणि तो ब्रिज होणं काळाची गरज आहे. आणि शिंदे साहेबांनी पण अगदी मनावरती घेतलं आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या त्या मूलभूत प्रश्नाला न्याय दिला, त्यामुळे लोक त्यांच्यात अतिशय खुश आहेत.
उद्धवजी, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आज खरं तर मी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आभार मानेन, कारण मी गेली अनेक वर्ष जवळजवळ दळवी साहेबांनी सांगितलं की दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस खरं तर मी दळवी साहेबांना खूप त्रास दिला. मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, अनेक वेळा त्यांच्या बरोबर मंत्रालयात गेलो. सन्माननीय या ठिकाणी मीनाताई कांबळे आहेत, या सुद्धा साक्षीदार आहेत, त्या सुद्धा अनेक वेळा मंत्रालयामध्ये मला भेटल्या. अनेक फेऱ्या मारून सेठनी फक्त एवढंच सांगितलेलं की काम तुमचा होईल, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते फक्त आणि फक्त विकासाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळं मी खरोखर मनापासून दळवी साहेब असतील, मीनाताई कांबळे असतील आणि या ठिकाणी सर्व आमच्या शिवसेनेचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानेन. कारण हा जो वळसा आहे आणि आम्ही ताई दोन तालुक्यातून आम्ही आम्हाला आमच्या तालुक्याला जायला दोन तालुके बदलायला लागायचे, इकडून रोहा तालुक्यातून नागोठणे मार्गे आणि अलिबाग तालुक्यातून पोयनाड मार्गे. तर आम्हाला दोन तालुके पलटून आम्हाला जो प्रवास करायला लागायचा आमच्या तालुक्याला स्वतःच्या, तर आज दळवी साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या तालुक्याला जोडले जाऊ याचा आमच्या मलाच नाही तर आमच्या परिसरातील जनतेला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
धन्यवाद.